मित्रांनो, महादरवाजा. रायगडच्या खाली पूर्ण असा धुक्याची चादर पसरलेली आहे. आता वरती चढल्यावर समजला की रायगड का स्वर्ग का म्हणतात तो. नमस्कार मित्रांनो, मी प्रज्ञेश, परत एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण किल्ले रायगडवर इलेले आहोत. बघू शकतास इकडे रायगडचा दरवाजा आहे. त्या दरवाजाने आता आपण वरती जाता. वर्गातले सगळे पोर आहेत, मित्रवर्ग. तर आता आपण वरती किल्ल्यावर जाता, तर तुमका पण दाखवतोय किल्लो कसो हा. नाही बघितला असेल तर तुम्ही पण बघशाल. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि आवडले तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता इकडे आपण समोर गाड्या लावल्यात. इकडे सगळे स्टॉल दिसतील, नाश्ता वगैरे, पाणी वगैरे, कारण वरती काय एवढी सोय नाही आणि वरती सगळा जरा जास्त महागच भेटता, कारण ते एवढा चढूचा म्हणजे भारीचा. सह्याद्री पहिल्यांदाच बघताय, बघू शकतास केवढे मोठे मोठे डोंगर आहेत ते, एकच नंबर. इकडे किल्ले रायगड आता आपली एंट्री आहे वरती. मित्रांनो बघू शकतास वरती चढूक आता मित्रांनी सुरुवात केलेली आहे. थंड थंड वातावरण आहे पूर्ण, सकाळच्या वातावरणात चढूक चालू केलं. कारण मित्रांनो सगळेजण सकाळी लवकर 5 वाजता उठला होता. सगळ्यांचा एका एकाचा आंघोळ वगैरे होईपर्यंत 7 वाजले. खाली रायगडच्या खाली पूर्ण असं धुक्याची चादर पसरलेली आहे. भावांनो बघू शकता एकच नंबर आहे इकडे, कारण मी पण पहिल्यांदाच चढतोय. तुम्ही फिरलास की नाही रायगड तर कमेंट करून नक्की सांगा. समोर हा दिसता टकमक टोका आणि त्याच्या इकडे खाली बुरुज दिसतात बघा, आता कोसळले आहेत. चला मग पुढे जाऊया.
भावा इकडे खाली बघू शकतास, इकडे माणसं जातात सामान घेऊन, म्हणजे वरती पाणी वगैरे नाश्ता वगैरे. कारण ह्यो रोड तो ही वाटा ही पायवाट शॉर्टकट हा, आणि आपण जी चाललो ही बघा ही अशी वरणा थोडं लॉंग कट हा. इकडनं जावता म्हणजे थोडा तेवढं सोपं नाही. खाली बघू शकतास किती उंच आता, कारण ती इकडे लोकल लोकात जाऊ शकतात. मित्रांनो बघू शकतास आता वरती चढल्यावर समजला की रायगड का स्वर्ग का म्हणतात तो. एकच नंबर. खाली बघू शकतास किती उंच आता. अजून आपण लय उंच जाऊचा वरती, आपल्या का लय चढूचा, तर आपण काहीच नाही, आपण तिकडनं गेला. हे बघा आमचे सगळे मित्र चढतात सगळे, अजून बसले नाहीत, अजून त्यांची कॅपॅसिटी हा तेवढी चढूची, कारण केळी खाऊन दिले ते सकाळी सकाळी केळी खाऊन दिले सगळे.
नाव काय प्रदीप?
इकडे मध्ये एक स्टॉल हा, नाश्ता वगैरे, लिंबू पाणी, दमलास तर बसासाठी, भूक वगैरे लागला तर सर्व खाऊन घेऊचा. हे बघा ही लोकल लोक शॉर्टकट मार्ग गेलेली. मित्रांनो इकडे जरा वेळ थांबला, आम्ही दमलं की
होय मेले.
समोर ना गाड्या येत होते म्हणून थोडा वेळ थांबला, कारण पुढे वाट नाही, वाट छोटीचा. प्रवीण हात लाव.
हळूहळू.
चला
तर आता आडवी आहे राण्या, संपले पाय.
मित्रांनो माझ्या मागे बघू शकता इकडे पायरे आहेत आपले काय ते दगडाचे, आणि आता इकडे पायरे संपलेत वाटतं. तर पुढे बघूया कसले वाटे आहेत ते. नाही मित्रांनो पुढे पण हात काय ते दगडाचे वाटे बघू शकतास. आता दिसतात आपला टकमक टोक. तिकडे आपला एक जावचा, हे धावू नको. तर मित्रांनो इकडे केंडली होती ती सगळी मागे लागली, बघू शकता सगळे भियाले.
आमच्याकडे उलट. ए राडो काय? ए काय भानगड काय? इथून काय रे? ए भानगड काय?
थांबे, मस्ती नको, मस्ती नको.
ए सोड ए. ए मिठू. ए सोड रे.
जाऊन चल जा खाली जा.
ए विषय सोड.
मेला धाव ना जा.
चापटवली तुका.
वरती कार मार.
आमच्याकडे उलटा.
वरती बघू शकतास केवढं मोठं डोंगर राहतो. आपल्याला अजून खूप वरती जावचा, अजून आपण अर्धवट पण नाही इल्यात असे सिद्धूनी सांगतात. खाली बघा रायगड नगरी, काय पाणी वाहता इकडे. ते बघा आमच्या पोर पुढे धावतात. मित्रांनो थोडा पाणी संपला होता म्हणून आपलं आंबी पाणी भरू गेलं, थंडा पाणी. फोटो वगैरे काढत आमचे पोर सगळे आता चाललेत वरती. हे बघू शकतास थोडेच लांब आव महाद्वारापासून बुरुज दिसूक लागले. हे बघू शकतास खाली कशा प्रकारे वाट केलेली आहे ती, कारण पहिलीकडे पाय वाटत होती नुसती, आता प्रॉपर बांधकाम केलेलं आहे सर्व. हे बघू शकतास केवढं मोठं बुरुज जातो. माका वाटतं आता महादरवाजो इलो जवळच. चला मग पुढे जाऊया. बघू शकतास मित्रांनो महादरवाजा. हे बघू शकतास हे आपलं महादरवाजो आणि इकडे आता बुरुज पूर्ण चालू झाले आहेत. चला इकडून जाऊया पुढे. आपले पोरे बघा इकडे वरती आहेत. मित्रांनो या पाणी वगैरे एवढा थंड आहे ना काय विचारू नको. अशा प्रकारे बांधकाम केलेलं होतं. आता आपण इकडनं येलो खालना, तिकडे समोर वरती जाण्यास बंदी आहे. बरंचसं अजून काम चालू आहे गडाचा. इकडे पूर्वीच्या काळातले आपले महाराजांचे तोफा, आपल्या विजयदुर्ग किल्ल्यावर पण एक दोन हात छोटे, पण हे थोडे मोठे आहेत, बघू शकतास. आता आपण टकमक टोकाच्या लेवल गेलेल्या वरती गडाच्या पायथ्याशी वसलेली सगळी गावा डोंगर दऱ्यात. आणि आपल्या समोर सह्याद्री. फायनली आपण वरती गेलेले आहोत. हे बघू शकता हत्ती तलाव.
पाणी बघा अजूनपर्यंत हा. मित्रांनो, ह्या जो तलाव आहे ना, तर 150 वर्षापासून 2-3 वर्षापूर्वी पूर्ण भरला होता. म्हणजे बघू शकतास केवढा तलाव आता. शिरकाई देवीचं मंदिर. आता आपल्या त्याच्या पुढे गाईड घेतो, बघू कसं आहे आता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल, आता आपण वरती गेलेलो आहोत. तर मित्रांनो, त्याच्या पुढची माहिती आता आपल्या गाईड देणार आहोत, कारण इकडे आपले मित्र होते, त्याच्याबरोबर आपण गाईड घेतला थोडं कमीमध्ये. तर बघूया.